धंगेकरांनी बाहेर काढलं दोनशे कोटींचं नवं प्रकरण, मुरलीधर मोहोळ यांच्यावरील नव्या आरोपांनी खळबळ. शिंदे गटाचे नेते तथा माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी भाजपाचे नेते तथा केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर नवा आणि खळबळजनक आरोप केला. मोहोळ यांनी केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री पदाचा गैरवापर करत बॉम्बे फ्लाइंग क्लबला देय असणारी रक्कम दोनशे कोटीहून फक्त दोन कोटी तीस लाखांपर्यंत कमी केली. मोहोळ यांनी बॉम्बे फ्लाइंग क्लबवर दाखवलेल्या या मेहरबानीमुळे हवाई उड्डाण विभागाचे तब्बल एकशे सत्त्याण्णव कोटींचे नुकसान झाले, असा मोठा दावा धंगेकर यांनी केला. तसेच मोहोळ यांनी विशाल गोखले यांच्यामार्फत कोणत्या कामाची दलाली केली आहे असा गंभीर सवाल उपस्थित केला आहे. अगोदरच पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरणामुळे मोहोळ अडचणीत आले आहेत. त्यांच्यावर धंगेकर यांनी गंभीर आरोप केले आहेत. त्यानंतर धंगेकर यांनी आता बॉम्बे फ्लाइंग क्लबचे प्रकरण समोर आणले. या प्रकरणी आरोप करताना धंगेकर यांनी एक्स या समाज माध्यमावर ट्विट केले. यात त्यांनी आरोपांबाबत सविस्तर माहिती दिली आहे. पुण्यातील जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या बेकायदा जमीन खरेदी व्यवहारातील मुख्य लाभार्थी असणाऱ्या श्री विशाल गोखले यांना लाभ मिळवून देण्याची केंद्रीय राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळ यांची ही पहिलीच वेळ नाही, असा दावा धंगेकर यांनी केला. तसेच केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री पदाचा गैरवापर करत यापूर्वी देखील एका प्रकरणात मोठी अनियमित केली असल्याचं निदर्शनास येत आहे. सदर प्रकरणात ज्या कंपनीला फायदा करून दिला त्या कंपनीने मुरलीधर मोहोळ यांचा व्यावसायिक भागीदार अशी ओळख असलेल्या श्री विशाल गोखले यांना विविध ठिकाणी प्रवास करण्यासाठी प्रायव्हेट जेट देखील उपलब्ध करून दिल्याचे निदर्शनास आले आहे, असा खळबळजनक आरोप धंगेकर यांनी केला आहे. जुहू विमानतळावरून आपले ऑपरेशन्स चालवणाऱ्या बॉम्बे फ्लाइंग क्लबकडून air sports authority of India याला देय धर भरणा असलेल्या रकमेच्या वसुली थकबाकीबाबत लेखापरीक्षण अहवाल आणि अंतर्गत अंदाजानुसार नमूद केल्याचं आढळून आलेलं आहे. नियमानुसार क्लबकडून व्यावसायिक दरानुसार शुल्क आकारले गेले असले तर सुमारे एकूण थकबाकी दोनशे कोटींची वसुली करणे अपेक्षित होते, परंतु केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागामुळे हे प्रकरण केवळ दोन कोटी तीस लाखांमध्ये तडजोड करण्यात आलेली असल्याचं दिसून येत आहे, असा मोठा आरोप धंगेकर यांनी केला आहे.
तुम्ही उपोषणाची तयारी दर्शवली आहे, कधीपासून उपोषण करणार आहे आणि राजीनाम्याची मागणी करणार?
नाही, उपोषण नाही, धरणे आंदोलन आहे. सध्या उपाशी राहायचे दिवस नाहीत.
वय वर्ष पो चोपन्न झाले आणि त्यामुळे आता उपाशी राहून लढाई लढता येणार नाही, खाऊन लढाई लढायला लागणार आहे. पण ह्याच्यामध्ये बघा, हा भारतीय जनता पार्टी रवी धंगेकर युद्ध नाही, पण जे लाभार्थी लोक आहेत ते आज रस्त्यावर येताना दिसत आहेत. अनेक लाभार्थी रस्त्यावर फिरत आहेत. आता त्याच्यावर मी बोलणार नाही. मी कालच सांगितलं की मी फक्त जैन मंदिर आणि रवी धंगेकर, जोपर्यंत जैन मंदिरची सुटका होत नाही आणि जो बिल्डरांच्या जाळ्यात अडकून पडलेला आहे आणि ज्यांनी त्याला सपोर्ट केला ते मुरलीधर मोहोळ, आणि यांच्यावर मी बोलणार आहे. आणि बोलत असताना आपण बघितलं की काल मुरलीधर मोहोळ त्या ठिकाणी गेले, काय बोलले हे माहीत नाही, पण एक नक्की घेतलं की तिथल्या लोकांनी त्यांना हाकलून दिलं. अनेक महिला भगिनी त्यांच्या अंगावर धावून आल्या. थोडी लाज असेल तर त्यांनी हा विषय सोमवारपर्यंत गोखले बिल्डरशी बोलून आणि ज्या संचालक मंडळाने हा गैरव्यवहार केला आहे यांच्याशी बोलून सोमवारपर्यंत हा विषय त्यांनी मिटवला पाहिजे. आणि जर मिटला नाही तर ही जोपर्यंत हे जैन मंदिर जे गतिमान गतिमान सरकार म्हणतो आपण, गतिमान भूखंड व्यवहार, ह्या गतिमान भूखंड व्यवहारामध्ये मुरली मोहोळांचे हस्तक आणि मुरली मोहोळांचे असलेले आशीर्वाद ह्याच्यामुळं ज्या स्पीडने तो व्यवहार झाला त्या स्पीडने एका तासात सगळे एकत्र बोलून एक लीड केलं तर हा विषय संपतो. परत संचालक मंडळाला जागा मिळते. जैन समाजाचं मंदिर जे घाण ठेवलंय, जो डाग लागलेला आहे, हा डाग पुसला जाईल. मुरली मोहोळ आणि माझे काय बांधायला बांधणं आहे, वैयक्तिक भांडण आहे, पण विकृतीवर मला बोलावंच लागेल आणि विकृतीवर जर नाही बोललं तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. आणि जर काय त्यांची चूक आहे, जे आज लाखो विद्यार्थी त्या ठिकाणी शिकून मोठी झाली, तर आज जैन समाज हा बोलत नाही, बोलत नाही तर तो घाबरतो या सिस्टीमला. आणि शेवटी त्यांच्या व्यवसाय येईन, घरावर येईन, दारावर येईन, कारण मी भोगतोय ते. पण ते आता माझा विषय जाऊ द्या, मग मी तर काय शेवटी राजकारणात आहे, मला तर हे सगळं करावंच लागतं. पण काही लोक घाबरून बोलत नाही. पण आज जैन समाजामध्ये जो असंतोष आहे, त्यांच्यामध्ये असलेली तडफड आहे, ही तडफड साधू आपल्या समोर सगळे त्यांचे साधू लोक आपल्या पुढे मांडतायत. कारण यांनी हे हे जर थांबत नसणार आहे तर मी आजच ट्विट केलं की उद्यापासून मी धरणे आंदोलन करणार आहे. आणि ह्याच्यातून जेणेकरून समाजाची सगळी जनता ही रस्त्यावर आली पाहिजे आणि त्यांना जाब विचारला पाहिजे आणि ह्याच्यासाठी मी उद्या बसणार.
नाही.